बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या आता अंबाजोगाई तालुक्यातील चिंचखंडी अंतर्गत येणारा मंग्याची वाडी या गावामध्ये या गावची सुकन्या अहिल्या मुरलीधर हजारे ही बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि अंबाजोगाई तालुक्याच्या धर्तीवर 92% घेऊन उत्तीर्ण झालेले असल्यामुळे अहिल्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. क्रांतिसिंह नाना पाटील विद्यालय येल्डा येथे आपल्या घराच्या पासून 5 किलोमीटर अंतर पार करून ही कन्या शिकलेली असल्यामुळे गरिबीची जाण काय असते हे लक्षात ठेवून तिने आई वडिलांचे नाव रोशन केलेले असल्यामुळे तिची बीड जिल्ह्यातून आणि अंबाजोगाई तालुक्यातील सर्वत्र कौतुकाची थाप पडत असल्यामुळे भविष्यात देखील आई वडिलांचे नाव रोशन करण्यासाठी ती मेहनत घेत असून तरी अहिल्यालाच आपण विचारू, आपण अत्यंत शांत संयमी व गरीब घराण्यातील असल्यामुळे आपले आई वडील शेतकरी असल्यामुळे आपण नाव रोशन केलेलं असल्यामुळे भविष्यात आपण काय होण्याची इच्छा असेल तरी याचे जी आपल्याला 92% उत्तीर्ण होऊन प्रथम श्रेणीमध्ये दहावीमध्ये उत्तीर्ण झालेलं असल्यामुळे याचे सर्वस्व आपण कोणाला देते?
मी माझ्या दहावीमध्ये 92.60% गेल्याचे माझ्या गुरुजनांना आणि आईवडिलांना देते, कारण माझ्या आईवडिलांनी प्रत्येक वेळी मला जे हवे आहे ते सर्व पुरवले आणि गुरुजनांनाही प्रत्येक वेळी मार्गदर्शन केले. यामुळे माझे सर्व श्रेय मी माझ्या गुरुजनांना आणि आईवडिलांना दिले.
बालाघाटच्या पर्वत तालुक्यात असणाऱ्या चिंचखंडी अंतर्गत मंग्याच्या वाडी या गावची सुकन्या अहिल्या सांगते की माझ्या आई वडिलांनी कष्टाच्या जोरावर मला घडलेल्या असल्यामुळे त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर मी दहावी परीक्षेमध्ये 92% घेऊन उत्तीर्ण झालेले असल्यामुळे याचे सर्व श्रेय मी सर्वप्रथम आई वडिलांना देत असून ज्यांनी मला शिकवले, घडवले आणि ज्ञानाचा दिवा तेजित करण्यासाठी पाठबळ दिले त्यांना गुरुजनांना समर्पित करत असून भविष्यात देखील बीड जिल्ह्याच्या भूमीवर अंबाजोगाई तालुक्याच्या धर्तीवर एक रोशन गावाच्या माध्यमातून आई वडिलांच्या बळावर मी शिक्षण घेऊन त्या महाराष्ट्राची नावलौकिक नोकरदार होऊन घडवील व भविष्यात देखील गावाला शोभेल असे काम करून दाखवेल अशी प्रक्रिया लाईव्ह युवकाला माहिती देताना अहिल्या मुरलीधर हजारे लाईव्ह युवकाला माहिती देताना बोलतात. तरी त्यांच्या आईना आपण विचारू की आपल्या मुलीने आपले नाव रोशन केलेले असल्यामुळे दहावीच्या वर्गामध्ये 92% घेऊन उत्तीर्ण झालेले असल्यामुळे आपल्याला जो आनंद झाला आहे त्या आनंदाच्या माध्यमातून आपण काय सांगता? सदरील अहिल्याची आई सांगते की आम्ही मेहनत करून रोजंदारी करून कष्टकरी माणसं असल्यामुळे मुलीने आमच्या नाव रोशन केले असल्यामुळे आमच्या आनंदाला पारावार उरलेला नसल्यामुळे भविष्यात देखील आमच्या मुलीने शिक्षणामध्ये गरुड झेप घेऊन आमचे नाव लौकिक करावे अशी प्रकार लाईव्ह देखला माहिती देताना अहिल्याचे आई वडील माहिती देतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह.